नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
कार्यालयाला पाठवूया.
नाही, पण दिवसेंदिवस ते त्यांची दादागिरी वाढत चालली ना शिक्षण अधिकारी.
नाही, याच्यापेक्षा काही नाही जाऊ.
आतापर्यंत काहीच कारवाई झाली नाही ना. एका एका संघटनेच्या पदाधिकारी सोबत असं ते वागतात मग.
नाही, आता हे जे निवेदन दिलेलं आहे याच्या अनुषंगाने आपण चर्चा करूया.
सर, महिला अधिकारी शिक्षकावर धावून जातात, काय कारवाई होणार त्याच्यामध्ये?
नाही, साहेब सध्या नाही आहेत, सध्या मला फक्त निवेदन घ्यायचं सांगितलेलं आहे, त्यामुळे मी याबाबत काही सांगू शकत नाही.
तर साहेबांना माहित होतं आज आंदोलन होणार आहे त्यांच्या कार्यालयावर, तरी पण थांबले नाही, काय कारण याच्या मागे?
मी काही नाही बोलू शकत. नाही, पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे नाही काही सांगू शकत.
साहेबाचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता.
या निमित्तानं सर, या निमित्तानं आमची आपणास विनंती आहे, हे निवेदन माननीय संचालक, माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांना आपण ताबडतोब ईमेलद्वारे पाठवावं आपल्या कार्यालयाच्या वतीनं आणि त्याची पोच संघटनेला देण्यात यावी.
बिलकुल बिलकुल, नक्की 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 आपलं निवेदन योग्य ठिकाणी पाठवलं जाईल.
यस, योग्य ठिकाणी नाही, आम्ही ज्या ठिकाणी म्हणतो.
हो, यस यस, बिलकुल बिलकुल, ठीक आहे.
हा, आता योग्य ठिकाण म्हणून तुम्ही नेहमी काय करताय ते आम्हाला माहिती आहे.
नाही नाही नाही, तसं तसं होणार नाहीये.
हा,
धुपे मॅडमवर कारवाई केव्हा करणार आहे?
नाही, तर माझ्या अधिकारात क्षेत्र नाही,
तर त्या- ते कारवाई करण्याचे अधिकार कक्षेत नाही ना त्यांच्या, त्यांना त्यांची त्यांची
माझ्या अधिकारातला बाब नाही ती.
काय विषय होता, काय सांगा?
आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं जालना जिल्ह्याच्या भ्रष्ट शिक्षण अधिकारी माध्यमिक श्रीमती धुपे मॅडमच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. या धरणे आंदोलनाचं प्रमुख मागणी, त्यांचा जो कार्यकाळ आहे तो अतिशय भ्रष्ट कार्यकाळ आहे, कारण अनेक संचयिका अनेक महिने पडून असतात, त्या निकाल निघत नाहीत, त्या ठिकाणी आर्थिक देवाणघेवाण होत असते आणि आता सांगितल्याप्रमाणे रात्री नऊ दहा वाजेपर्यंत कार्यालय ते चालतं आणि या गोष्टीला विरोध करण्याचं काम मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी त्या ठिकाणी करतात. सत्तावीस तारखेला एका मागणीचं निवेदन देण्यासाठी आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेला असताना त्यांच्यासोबत महिला शिक्षिका सुद्धा होत्या. त्यांनी फक्त निवेदन देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी गेले होते, पण त्यांना पाहिल्याबरोबर आमचे जिल्हा उपाध्यक्ष जगन वाघमोडे सरांना पाहिल्याबरोबर त्यांचा राग अनावर झाला. का? कारण त्यांच्या विरोधामध्ये त्या बातम्या देतात, आम्ही त्यांच्या विरोधात बातम्या नाही देत. आमची जी भूमिका आहे, जे अन्यायग्रस्ताचे प्रश्न आहे ते सुटले पाहिजेत, याच्यासाठी आमचे त्या ठिकाणी निवेदन असतं आणि आमचा जो काही त्या ठिकाणचा डायलॉग त्या ठिकाणी असतो, पण हे त्यांना सहन झाला नाही. हा जगन वाघमोडे माझ्या बदनामी करतो, पेपरमध्ये बातम्या देतो, स्टेटस ठेवतो किंवा आणखी वेगवेगळ्या माध्यमातून माझी बदनामी करतो, हा डोक्यामध्ये एक दुराग्रह राग होता आणि त्या रागातून, द्वेषामधून त्यांनी बाकीची चर्चा न करता डायरेक्ट त्यांच्या अंगावर जाणं हे एका शिक्षणाधिकाऱ्याच्या पदाला न शोभणार काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची जी त्या ठिकाणची अरेरावीची भाषा असेल, वागण्याची बोलण्याची पद्धत असेल, त्या पद्धतीचा मी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने तीव्र शब्दामध्ये जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सर, असं वाटतंय जाहीर निषेध करून सुनी यामध्ये फरक पडणार आहे, त्यांच्या वाग वर्तणूक त्यांची सुधारणार आहे काय वाटतं?
नक्कीच करणार, कारण हा जो सुरुवात आहे ही सुरुवात आहे. का तरी एखाद्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करून खोटा गुन्हा दाखल करून त्यांना दाबवायचा जर प्रयत्न होत असेल ते कधीच सहन होणार नाही. कारण मराठवाडा शिक्षक संघ ही लढाऊ संघटना आहे, अन्यायग्रस्ताच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकणारी संघटना आहे. या संघटनेला फार मोठा इतिहास आहे, त्यामुळे ही संघटना भिणाऱ्यापैकी नाही.